नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग याच्यामध्ये ज्या विविध पदांच्या व्हॅकन्सी आहेत त्याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, संचालक नगररचना महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय, मध्यवर्ती कार्यालय पुणे याची ही जाहिरात आलेली आहे 1/2024. तर याच्यामध्ये बघा, जी पदे आहेत ती कोणती आहेत. तर याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, अमरावती तसे या विभागातील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, उच्च लघुलेखक गट ब अराजपत्रित आणि लघु निम्नलेखक लघुलेखक अराजपत्रित या संवर्गातील रिक्त पदावर या ठिकाणी नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये बघा, जे पहिलं जे पद आहे ते रचना सहाय्यक हे पद आहे. तर रचना सहाय्यक अराजपत्रित हे पद आहे आणि याचा वेतन स्तर हा S14 आहे आणि याची जी पेमेंट आहे ते 38,600 ते 1,22,800 याच्या दरम्यान असणार आहे. प्लस एकूण अधिक जी भत्ते आहेत ते असणार आहेत. तर याच्यामध्ये एकूण पदसंख्या ही <clears throat> 261 इतके आहे. तर याच्यामध्ये जे सामाजिक आरक्षण आहे त्यानुसार आपण या पदांची विभागणी केल्यास अनुसूचित जातीसाठी 47 पदे आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 18, विमुक्त जातीसाठी 7 आहेत. त्याच्यानंतर भटक्या जमाती 10 आहेत, भटक्या जमाती क साठी 10 पदे आहेत, भटक्या जमाती ड साठी 7 पदे आहेत आणि विशेष मागास प्रवर्गासाठी एकूण 3 पदे आहेत. त्याच्यानंतर विशेष इतर मागास प्रवर्गासाठी 4 पदे आहेत. सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 26 पदे, त्याच्यानंतर EWसाठी 30 पदे आहेत आणि ओपन कॅन्डिडेटसाठी एकूण 59 पदे आहेत आणि अशी एकूण 261 इतकी पदे याच्यामध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी चांगली संधी आहे. त्याच्यानंतर सामाजिक आरक्षण जे आहे ते दिलेलं आहे, त्याच्या समांतर आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचं जे पद आहे ते उच्च श्रेणी लघुलेखक, याच्यामध्ये एकूण पदे 9 आहेत आणि याची जी वेतन श्रेणी आहे ती 41,800 ते 1,32,300च्या दरम्यान आहे. तर याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1 पद आहे, त्याच्यानंतर विमुक्त जातीसाठी 1 आहे, त्याच्यानंतर इतर मागास वर्गासाठी 2, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 1 आणि EWसाठी 1 आहे. त्याच्यानंतर अराखीव 3, एकूण पदे ही 9 इतकी या साठी आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते निम्नश्रेणी लघुलेखक गट ब, याचा जी ग्रेड पे लेवल आहे ती S14 आहे आणि पेमेंट असणार आहे ती 38,600 ते 1,22,800च्या दरम्यान असणार आहे. तर याच्यामध्ये बघा, अनुसूचित जातीसाठी 2 पदे आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 पद आहे, विमुक्त जातीसाठी 1 आहे, भटक्या जमाती क साठी 1 आहे, विशेष मागास प्रवर्गासाठी 1 आहे, इतर मागास प्रवर्गासाठी 4 पदे आहेत. त्याच्यानंतर SEBCसाठी 2 आणि EWSसाठी 2 आहेत आणि खुला प्रवर्गासाठी एकूण 5 पदे आहेत, असे एकूण 19 पदे आहेत. त्याच्यानंतर समांतर आरक्षण दिलेलं आहे, त्यानुसार पदे आहेत वेगवेगळी. तर याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आपण बघूया. तर हा ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने जो कालावधी आहे तो 30 जुलै 2024 सकाळी 11 वाजल्यापासून चालू होणार आहे. तर 30 तारखेपासून हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायला चालू होणार आहे आणि याचा शेवटचा दिनांक असणार आहे 29 ऑगस्ट 2024 रात्री 12 वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर बघा, याने काय सांगितलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा 30 ऑगस्ट 2024 आहे. तर याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने चलन भरण्यासाठी एक दिवस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर हे जे पदे आहेत त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते बघूया. तर याच्यामध्ये पहिलं पद आहे ते रचना सहाय्यक. रचना सहाय्यकसाठी स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र, बांधकाम तंत्रज्ञानमधील मान्यता प्राप्त संस्थेच्या 3 वर्षाची पदविका किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक. याच्यासाठी मान्यता प्राप्त शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि याचा जो स्पीड आहे लघुलेखनाचा वेग किमान 20 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र हे अर्हता धारण करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर निम्नश्रेणी लघु लेखक या पदासाठी शैक्षणिक अर्हता आहे ती माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि लघु लेखनाचा वेग 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट आणि किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ही अर्हता धारण करणे आवश्यक आहे या पदासाठी. तर हा या ठिकाणी अराखीव प्रवर्ग आहे, ज्याला आपण ओपन म्हणतो, त्याच्यासाठी परीक्षा शुल्क हे 1000 रुपये असणार आहे आणि बाकीचे जे राखीव प्रवर्ग आहे त्याच्यासाठी परीक्षा शुल्क हे 900 रुपये इतकं असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही चांगली आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे आणि या अपॉर्च्युनिटीचा आपण फायदा करून घेणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी सिलेबससुद्धा दिलेला आहे. तर सिलेबसमध्ये जे विषय आहेत त्याच्यामध्ये पहिला विषय आहे तो मराठी आहे. एकूण प्रश्न 15 मार्काचे असणार आहे. त्याच्यामध्ये मराठीतील व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, म्हणी आणि त्याचा अर्थ, उतार्यावरील प्रश्न, वाक्याचे पृथक्करण हा सिलेबस देण्यात आलेला आहे. एकूण प्रश्न 15 असणार आहेत आणि एकूण गुण त्याच्यासाठी 30 असणार आहे. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये grammar, common vocabulary, sentence structure, त्याच्यानंतर idioms and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement and error correction हे 15 मार्काला असणार आहे आणि 30 गुण असणार आहेत. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, ज्याला आपण जनरल नॉलेज म्हणतो, जनरल नॉलेज यासाठी बघा चालू घडामोडी असणार आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल आहे, त्याच्यानंतर राज्यघटना असणार आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण असणार आहे, महाराष्ट्र अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन व हरित बांधकाम, घनकचरा व्यवस्थापन हे 15 प्रश्न आणि 30 गुणांसाठी असणार आहे. त्याच्यानंतर पुढे बौद्धिक चाचणी हा विषय आहे. बौद्धिक चाचणीसाठी interpretation of data and graphs, त्याच्यानंतर direction, arithmetical reasoning, statement and argument, त्याच्यानंतर decision making, statement and conclusion, analogy, number series, त्याच्यानंतर ratio proportion, time, distance, height, distance, unit conversion, त्याच्यानंतर volume and surface area, average अशा प्रकारचा बौद्धिक क्षमता या चाचणीमध्ये याच्यामध्ये सिलेबस असणार आहे. तर हा जो सिलेबस आहे बौद्धिक चाचणीचा तो अंकगणित प्लस बौद्धिक चाचणी याचा असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो आहे तो तांत्रिक विषयाशी संबंधित नॉलेज असणं गरजेचं आहे, जसं की environmental studies, surveyor, building planning and drawing. तर हा जो तांत्रिक घटक आहे तो ज्या त्या पदाशी संबंधित आहे. त्याच्यानंतर बाकीचा जे दोन पदे आहेत त्या दोन पदांसाठी जो सिलेबस आहे तो वरील प्रमाणे इंग्रजी, मराठी, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान आणि बौद्धिक क्षमता चाचणी असणार आहे आणि याच्यासाठी 60 प्रश्न असणार आहेत आणि 120 गुण असणार आहेत. तर अशा पद्धतीने या पदाचा सिलेबस देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे गट ब ची पदे आहेत, त्यामुळे ही एक आपल्यासाठी चांगली संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.